आज या ठिकाणी आपण सर्वजण दुःखद अंतकरणाने साधू संतांच्या, महंतांच्या, आमदार नामदारांच्या आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय काकांना आपण श्रद्धांजली अर्पण करत आहोत. काका हे गरिबांचे आधार होते, दलितांचे कैवारी होते, मुस्लिमांचे आधारवड होते. ज्यांना पोलिसाकडून न्याय मिळत नाही त्यांना न्याय देण्याचं काम काकांनी केलं. काका जरी आपल्यातून गेले असले तरी त्यांनी या समाजामध्ये जो जातीय सलोखा टिकवण्याचा या शहरामध्ये पायंडा पाडला आणि सर्व जाती धर्माला सोबत घेऊन त्यांनी जे काम केलं ते पुढच्या काळामध्ये देखील संग्राम भैयांनी, सचिन भैयांनी करावं, हीच खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली ठरल. त्यांनी जो सर्व जाती धर्माचा गोतावळा निर्माण केला तो जतन करण्याचं काम संग्राम भैयांनी आणि सचिन भाऊंनी करावं. मी माझ्या वतीनं, रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांच्या वतीनं आदरणीय काकांना भावपूर्ण आदरांजली निर्माण आदरांजली अर्पण करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खरं म्हणजे काकांच्या बाबतीत बोलण्याचं सर्वात महत्त्वाचं की आजच्या सध्याच्या परिस्थितीत आपण सर्वजण अनुभव घेतो की राजकारणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आता एक द्वेष भावना वाढीत चाललेली आहे. अशा परिस्थितीत एक प्रसंग मला काकांचा आठवतो. त्यावेळेस काका पहिल्यांदा नगराध्यक्ष झाले त्यावेळेस संदीप बोरवेलमध्ये पहिली बैठक झाली आणि त्यावेळेस स्वर्गीय बंडोपंत कुलकर्णी आणि स्वर्गीय राम दसरे सर हे दोन भाजपचे ज्येष्ठ नेते होते आणि त्याबरोबर स्वर्गीय अनिल भैया राठोड आणि स्वर्गीय दादा पाटील शेळके साहेब. म्हणजे राजकारण याच्या खूप वेगळं व्यक्तिमत्व काकांचं होतं. म्हणजे मैत्री जपणं आणि स्वतःची आवड जपणं याच्या पलीकडे कुठलाही विचार काकांकडे नव्हता. आपली आवड सर्वांना माहिती आहे, काकांची आवड ती पूर्णच करायची, काकांची मैत्री ती पूर्णत्वास असायची. पण आपण सर्वांनी काकांच्या जाण्यानंतर सर्वांनी खूप मोठमोठाले होल्डिंग नगरमध्ये, जिल्ह्यामध्ये लावलेत, अगदी पुणे हायवेपासून पुण्यापर्यंत, आणि सर्वांनी त्यावर एक वटवृक्षाचा फोटो टाकलेला होता की आमचे आधारवड गेले. मला असं वाटतं तो आधारवड निर्माण करायचा असेल तर आपण सर्वांनी सहासष्ट वर्षाचं आयुष्य फक्त काकांचं होतं. या सहासष्ट वर्षात जे काही केलं ते आपण सर्वजण या जून जुलैमध्ये सहासष्ट हजार झाडं लावून झाडं लावून नगर शहर आणि सगळ्या उपनगरात आणि ज्या ज्या गावातून आपण आलेलो आहोत त्या ठिकाणी जर हे सहासष्ट हजार झाडं लावले तर मला वाटतं तापमान बदलासाठी खूप मोठा संदेश या श्रद्धांजलीच्या माध्यमातून जाईल, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि सचिन भाऊ आणि संग्राम भैया निश्चितपणे स्वर्गीय अण्णांचं, स्वर्गीय काकांचं ज्या प्रकारचं मैत्री जपणं होतं आणि आवड जपणं होतं तोच विचार निश्चितपणे पुढे घेऊन जातील असे या ठिकाणी म्हणतो. आणि दुसरा एकच मुद्दा असा आहे, साधारण दोन अडीच तीन महिन्यापूर्वीची घटना असेल, आयुर्वेदवर ज्यावेळी बसलो त्यावेळी एक फोन आला होता की काका रस्ता रुंदीकरण नगरमध्ये चालू आहे, पण या या ठिकाणी थोडी एक मंदिराची अडचण आलेली आहे आणि मंदिर मध्येच येत आहे आणि ती जागा होती पाठक हॉस्पिटलच्या समोरची. आणि त्याच वेळेस काकांनी एक फोन लावला, कोणाशी बोललं पाहिजे, तो संवाद झाला आणि त्या संवादातून त्या ठिकाणचं मंदिर पाठीमागं शिफ्ट झालं. मला वाटतं राजकीय विचार त्यात आला असता तर रस्ता रोको आणि संघर्ष झाला असता, पण काकांची जी मैत्रीचं जो धागा आणि वीण होती ती विकास कामात सुद्धा तेवढीच योगदान देणारी होती. म्हणून अशा काकांच्या जाण्यामुळं आपल्या सर्वांना अतीव असं नक्कीच दुःख आहे, परंतु येणं आणि जाणं आपल्या हातात नसतं. त्याप्रमाणे काका आपल्यातून गेलेले आहे. एक आनंद यात्री दीर्घकालाच्या अनंताच्या प्रवासाला गेला, एवढीच या ठिकाणी आदरांजली अर्पण करून मी या ठिकाणी थांबतो.